सालाबादप्रमाणे याही वर्षी कैलासवासी परमपूज्य नर्मदागिरी बाबा यांच्या कृपाशीर्वादाने सुमारे शेहेचाळीस पंचेचाळीसव्या वर्षा पंचेचाळीस वर्षापूर्वी चालू झालेला श्री सार्वजनिक दत्तजयंती उत्सव याही वर्षी एकदम मोठ्या प्रमाणात भरवण्यात आलेला आहे. सदर दत्तजयंतीच्या उत्सवाच्या निमित्त निमंत्रित बैलगाड्यांच्या भव्य शर्यती आयोजित केलेल्या आहेत. सदर शर्यतीसाठी प्रथम क्रमांकाचे एक प्रथम क्रमांकाचे बक्षीस आहे एक लाख एक हजार एक रुपये, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस आहे पंच्याहत्तर हजार एक रुपये, तृतीय क्रमांकाचे बक्षीस आहे एक्कावन्न हजार एक रुपये, चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस आहे पंचवीस हजार एक रुपये. तसेच सर्व तसेच ह्या वर्षी तिसऱ्या वर्षीचे जे गाडे आहेत त्यांच्यासाठी विविध बक्षांच्या बक्षिसांचे आयोजन करण्यात आलेले. सदर निमंत्रित बैलगाड्यांच्या ज्या शर्यती आहेत या सर्व शर्यतींचं आयोजन समस्त ग्रामस्थ घोडेगाव आणि सद्गुरू सेवा मंडळ यांच्यामार्फत होत आहे. सद्गुरू सेवा मंडळाचे अध्यक्ष आमचे दैवत माननीय श्री कैलासभाऊ काळे, उपाध्यक्ष श्री विनोदांना कासार यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ग्रामस्थां ग्रामस्थांच्या वतीने आजूबाजूच्या घोडेगावमधील सर्व गाडा मालक, गाडा शौकीन आणि सर्व कार्यकर्त्यांच्या सहभागातून घाट एकदम चांगल्या प्रकारे, जो महाराष्ट्रात हिंदकेसरी म्हणून घोडेगावच्या घाटाची जी ओळख आहे तो घाट आता आपल्या शेहेचाळीसव्या वर्षासाठी सज्ज झाला आहे. यासाठी सर्व ग्रामस्थ, बैलगाडा शौकीन, सर्व कार्यकर्ते, मंडळाचे कार्यकर्ते, सर्व नागरिक यांनी अतोनात कष्ट घेतलेले आहेत. सर्वांचं मोलाचं सहकार्य या कामी लागत आहे आणि घाटाची व्यवस्था एकदम सुंदर झालेली आहे. माईक सिस्टीम वगैरे सगळं तयार झालेलं आहे. तरी या शर्यती शनिवार आणि रविवारी आयोजित केलेल्या आहेत. तरी सर्व ग्रामस्थांनी, आजूबाजूच्या सर्व गाडा मालकांनी, गाडाप्रेमींनी यात्रेसाठी यावे ही विनम्र विनंती.